नमस्कार मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 50% करण्याबाबत शासन निर्णय कधी निर्गमित होणार, जाणून घ्या आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र शासनाकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित होऊन 4 महिने झाले, तर राज्य शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीबाबतचा निर्णय घेण्यात आला नाही. यामुळे राज्यातील कर्मचारी बऱ्याच दिवसांपासून डीए वाढीची प्रतीक्षा करत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत 4% डीए वाढीची घोषणा होणार आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा जानेवारी व जुलै महिन्यात डीए वाढ करण्यात येते. तर या वर्षातील जानेवारीमधील डीए वाढ झालेली असून माहे जुलैची डीए वाढ नियोजित आहे. याबाबत केंद्र सरकारकडून पुढील महिन्यात निर्णय घेतला जाईल. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 54% पर्यंत वाढेल. राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढ कधी मिळणार? पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना डीए वाढ लागू करण्याबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या बैठकीत डीए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय 11 जुलैपर्यंत घेतला जाईल, अशी ग्वाही माननीय मुख्य सचिव यांनी दिली आहे. यामुळे पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे अथवा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शासन निर्णय निर्गमित केला जाईल, अशी माहिती मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर येत आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना वाढीव 4% म्हणजे 50% प्रमाणे महागाई भत्त्याचा लाभ हा जुलै पेड इन ऑगस्ट वेतन देयकासोबत दिला जाणार आहे. तर निवृत्ती वेतनधारकांना देखील जुलैच्या निवृत्ती वेतनासोबत सदर वाढीव महागाई भत्ता अदा करण्यात येणार आहे. डीए फरकाची रक्कम देखील मिळणार. मित्रांनो, सदर वाढीव डीए हा माहे जानेवारी 2024 पासून लागू होत असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना जानेवारी ते जून या 6 महिने कालावधीमधील डीए फरकाची रक्कम जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत अदा केली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.